पूर्वक नमस्कार. सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. माझं नाव निवृत्ती तुकाराम शेळके. मी ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यातील अशा दुर्गम आणि छोट्याशा 70 घराच्या गावातून येतोय. आमची एक उत्कर्ष दिव्यांग सामाजिक संस्था या नावाची एक संस्था आम्ही महाराष्ट्रात गेल्या 3-4 जिल्ह्यामध्ये आम्ही काम करतो. संस्थेच्या माध्यमातून काम करण्याचं ज्याप्रमाणे मला आता शेतीविषयी, वृक्षांविषयी ज्या सर बोलले त्या खूप आपुलकी वाटली. सरांनी खूप मोठे पुरस्कार, दोघंही दिव्यांग आहोत. मला ज्या समाजामध्ये काम करत असताना, शिक्षण घेत असताना किंवा इतर गोष्टी करत असताना दिव्यांगांच्या ज्या अडचणी मला भासल्या त्या दुसऱ्या कोणाला भासू नये या उद्देशाने आम्ही एक छोटीशी उत्कर्ष दिव्यांग सामाजिक संस्था, एक संघटना, ज्याप्रमाणे एखाद्या गावामध्ये बचत गट असतो महिलांचा, त्याप्रमाणे आम्ही एक ग्रुप तयार केला. माझा परममित्र आणि माझा छोट्या भावासारखा जो खजिनदार म्हणून आपल्या संस्थेचा आहे महेंद्र बेडेकर, माझी मिसेस की महाराष्ट्र शासन असेल किंवा केंद्र शासन असेल, दिव्यांग बांधवांसाठी किंवा इतर घटकांसाठी अनेक योजना राबवत असतो, परंतु त्या योजना खरोखर ज्या घटकापर्यंत पोचायला पाहिजे, ज्या व्यक्तीपर्यंत पोचायला पाहिजे त्या व्यक्तीपर्यंत पोचत नाही. एव्हाना एव्हाना आत्तापर्यंत आत्ता माझ्याकडे साधारणतः 350 लोक असे आलेले आहेत की ते 40 वर्षाच्या पुढचे आहेत, त्यांचा आत्तापर्यंत आधार कार्ड निघाला नाही, कारण ते दुर्गम भागात आहेत, फक्त ते दिव्यांग आहेत, आपलं कोण करणार नाही. कारण काय असतं मित्रांनो, जेव्हा दुधाने दोन तोंड पोललं तर माणूस ताकही फुंकून पितो. समाजामध्ये कुठेतरी आपली फसवणूक होत असते किंवा आपल्याला एखादा चुकीचा अनुभव येत असतो, मग माणूस तिथे हारतो किंवा थांबतो, दुसऱ्यावर विश्वास ठेवणं थांबवतो. पण